नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपला आजचा विषय आहे गवत जलसंवर्धनासाठी किंवा पाणी जमिनीत साठण्यासाठी कसं मदत करतं. रायगड जिल्ह्यात रायगड किल्ल्याजवळचे एक गाव आहे भिवघर. त्या गावात अगदी उन्हाळ्यात भर मे महिन्यामध्ये डोंगराच्या सगळ्यात वरच्या बाजात भागामध्ये पाण्याचे झरे मिळतात. असंच चित्र धुळे जिल्ह्यातल्या धुळे तालुक्यातल्या लामकानी गावांमध्ये सुद्धा हे चित्र पाहायला मिळतं, केवळ गवतामुळे. ह्या लोकांनी त्यांच्या डोंगराचं गवत संवर्धन केलं किंवा वाचवलं, अनेक वर्षे वाचवत आहेत आणि त्यातून त्यांना मिळालेले अनेक फायद्यांपैकी महत्त्वाचा फायदा म्हणजे त्यांच्या डोंगरात किंवा त्यांच्या गावात भर उन्हाळ्यात सुद्धा मिळणारं पाणी, पाण्याचे झरे. काय आहे याची गंमत? तर म्हणजे आपल्याला गवत हा इत-, आपल्या दृष्टीने इतका दुर्लक्षित करण्याचा भाग आहे किंवा त्याची दखलसुद्धा आपण घेत नाही, परंतु द-, गवताची भूमिका जलसंवर्धनामध्ये किती महत्त्वाची आहे. पहिली गोष्ट म्हणजे गवत ज्यावेळी जमिनीवर पसरलेलं असतं ते पाऊस आल्यानंतर पावसाच्या थेंबाने जर गवत नसतं तर माती वाहून जाते किंवा मातीची धूप होते. गवत असल्यामुळे पावसाचा मारा जमीन झेलते आणि मातीची धूप अजिबात होत नाही. दुसरी गोष्ट, अगदी पाऊस नसताना सुद्धा वाऱ्यामुळे सुद्धा ज्यावेळी मोकळी माती असते ती माती उडते आणि सुपीक थर जो आहे जमिनीचा तो उडून जातो. गवत असल्यामुळे त्याचं रक्षण होतं. म्हणजे उन्हाळा असो किंवा पावसाळा, मातीचं रक्षण गवत करतं. दुसरा मुद्दा म्हणजे गवताची मुळं ही खाली जातात. चार इंचापासून अडीच तीन फुटापर्यंत गवताची मुळं जमिनीत वाढतात. ही वाढल्यामुळे आपोआपच पावसाचं येणारं जे पाणी आहे ते पाणी जमिनीत जिरण्यासाठी मुळांच्या माध्यमातून मार्ग उपलब्ध होतो आणि पाणी जिरतं. ते हेच गवत ज्यावेळी सात आठ महिन्यानंतर त्याचं आयुष्य संपल्यावर वाळतं, त्याची मुळंही वाळतात. मुळं वाळल्यानंतर ती कुजतात आणि कुज कुजल्यानंतर त्या जमिनीमध्ये खाली बारीक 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 नलिका तयार होतात, सूक्ष्म नलिका तयार होतात आणि पाऊस आल्यानंतर ह्या नलिकांमधनं पाणी जमिनीत जाऊन ते मुरण्यास मदत होते. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गवत वाळल्यानंतर, म्हणजे गवत राखलं म्हणजे काय, तर गवताला वनवे लागू दिले नाही. वनवे लागू नये म्हणून या लोकांनी जाळ रेषा आखल्या, गावात जागृती केली आणि ते गवत अजिबात जळू दिलं नाही, वनवा लागूच दिला नाही. लागलाच कधी वनवा तर ताबडतोब विझवलेला आहे, अशा अर्थाने ते गवत राखलं.
हे गवत वाळल्यानंतर या गवताचं रूपांतर नंतर खतात होतं, ते खत जमिनीला मिळतं आणि त्यामुळे त्या जमिनीमध्ये मायक्रोब्स म्हणजे सूक्ष्मजीव वाढण्यासाठी मदत होते, जमिनीतले अन्नघटक वाढतात आणि त्यामुळे आजूबाजूचे झाडं वाढण्यासाठी याची मदत होते. बऱ्याच वेळा आपण डोंगरावर वृक्षारोपण करतो आणि ती झाडं वाढत नाही किंवा थोडीफार वाढत असताना वनव्यामुळे ती झाडं जळून होरपळून मरून जातात. त्यामुळे वृक्षारोपण न टिकण्याचं महत्त्वाचं कारण गवताला लागणारे वनवे. दोन गोष्टीने झाड होरपळतं आणि जळून जातं यामुळे तर होतंच, परंतु झाडाला त्या जमिनीमध्ये अन्नद्रव्य मिळणं मुश्किल होतं. परंतु गवत जर वाढलं आणि गवत ते सुकल्यानंतर त्याचं बनणारं जे खत आहे ते खतामुळे जमिनीमध्ये वाढणारे अन्नघटक आणि त्याचबरोबर वाढणारे मायक्रोब्स किंवा सूक्ष्मजीव यांच्यामुळे मोठ्या होणाऱ्या झाडांना अन्नघटक उपलब्ध होतात आणि मग ती झाडंसुद्धा वेगाने फोफावतात. अशा प्रकारे मग ह्या फोफावणाऱ्या झाडांचं सुद्धा ही मुळं जमिनीत वाढतात आणि ते सुद्धा नंतर जमिनीमध्ये पाणी मुरवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. हे बघा, गवत, गवताची मुळं, गवताच्या मुळांमुळं होणारी मातीची सुपीकता, याच्यामुळे वाढणारी झाडं, त्या झाडांचं बनणारं हिरवं आच्छादन आणि त्यामुळे थांबणारी मातीची धूप, त्याचबरोबर पडणाऱ्या पावसाचं जमिनीत पाणी जिरणं, या सगळ्या गोष्टींमुळे जमिनीखालचे जे ॲक्विफर आहेत, ॲक्विफर म्हणजे ज्या खडकांमध्ये पाणी साठवलं जातं, ज्या खडकांना भेगा असतात आणि ते भेगामध्ये पाणी साठतं, त्याला आपण ॲक्विफर असं म्हणतो. हे ॲक्विफर रिचार्ज होतात, म्हणजे त्यांच्यामध्ये पाणी धरून ठेवलं जातं आणि मग हळूहळू बाहेरचं पाण्याची लेव्हल कमी होत गेल्यानंतर ते अगदी उन्हाळ्यातसुद्धा हे पाणी खडकातून बाहेर पडतं आणि आपण त्याला झरे म्हणतो. तर हेच जसं डोंगरावर शक्य आहे तसं माळरानावर पण शक्य आहे, जमिनीवर पण शक्य आहे की गवतामुळे जमिनीतलं पाणी वाढतं, जलसंधारण होतं. तर मित्रांनो, गवताकडे दुर्लक्ष करू नका. हे वनवे रोखण्यासाठी विविध उपाययोजना करा. वनवे तुम्ही थांबवल्यामुळे गवताची वाढ, गवत तुम्हाला पशुधनासाठी होणार उप उपलब्धता आणि त्यातून वाढणारी झाडं. भिवघरच्या नागरिकांनी तर मला असंही सांगितलं की झाडं वाढल्यामुळे कधीकधी एखाद दोन वर्षे असं झालं की खूप पावसामुळे दरडी कोसळल्या आणि ह्या कोसळणाऱ्या दरडी वाढलेल्या झाडांना अडल्यामुळे दरड्या दरडीपासून सुद्धा गावाचं आणि तिथल्या जमिनीचं रक्षण झालं. असे अनेक फायदे गवतामुळे आहेत.